नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नागरी प्रश्नांकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची लोकहित मंचची मागणी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रशासन हे निर्ढावलेले असून अनेक नागरी समस्या आवासून उभ्या असताना याबाबत केलेल्या तक्रारीचे निरसन या व्यवस्थेकडून व्यवस्थितपणे पूर्णपणे केले जात नसल्याची तक्रारी अनेक नागरिकांकडून लोकहित मंचकडे येत आहेत. सांगलीतील प्रभाग क्रमांक पंधरामधील कृष्णा हॉस्पिटलजवळ गेल्या तीन महिन्यांपासून गटार चॉकअप झालं असून यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महापालिका प्रशासनाचे जबाबदार अधिकारी, मुकादम, स्वच्छता निरीक्षक यांना तक्रार करूनही सदर गटारीतील घाण काढून ती मोकळी केली गेलेली नाही. शिवाय या भागातील पाण्यालाही दुर्गंधी येत असल्याने या भागातील नळ कनेक्शन चेक करावे. या संदर्भात पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी साळुंखे यांना चार चार वेळा फोन करूनही अजूनही एकही कर्मचारी या भागात फिरकलेला नाही आणि यामुळे महानगरपालिका प्रशासन आणि अधिकारी नागरिकांच्या प्रश्नांकडे किती डोळे झाक करतात हे दिसून येत आहे. महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त सत्यम गांधी यांनी या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना या विलंबाबाबत कठोरपणे जाब विचारावा, लवकरात लवकर ही गटार आणि दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठ्याचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा सदर गटारीवरील घाण स्थानिक नागरिकांच्या मदतीने आरोग्य अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आणून टाकण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचच्या वतीनं देत आहोत.